आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975.
नागांवच्या सिद्धेश्वर यात्रेत करोडो रुपयांची उलाढाल, बगाडाची कित्येक वर्षांची परंपरा आजही कायम. नागांव ता.वाळवा येथील श्री सिद्धेश्वर यात्रा उत्साहात पार पडली. परंपरेप्रमाणे रविवारी सायंकाळी 6 वाजता सिद्धेश्वर देवाचे बगाड निघाले. या लाकडी बगाडास 7 बैलजोड्या जुंपण्यात आल्या होत्या. या बगाडाचे संपूर्ण नियोजन देवस्थान ट्रस्टचे माननीय राहुल अण्णासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व्यवस्थित करण्यात आले. बगाडाला जुंपण्यात येणाऱ्या पहिल्या बैलजोडीचा मान श्री राहुल पाटील यांना असल्याने त्यांनी नामांकित बैलजोडीची खरेदी करून बगाडाला जुंपलेली होती. त्यामुळे बगाडाचे वेगळे आकर्षण यात्रेकरूंना पाहायला मिळाले. या यात्रेत वेगवेगळ्या प्रकारचे अनेक स्टॉल लावण्यात आले होते. यात्रेचा मुख्य दिवस हा रविवार होता. दुसऱ्या दिवशी सोमवार असल्याने मंगळवारी मांसाहार जेवणाची मेजवानी बाहेरगावहून येणाऱ्या मित्रमंडळी व पै-पाहुणे यांच्यासाठी करण्यात आली होती. या यात्रेत अंदाजे 125 ते 250 बकऱ्यांची कुर्बानी देण्यात आली असल्याची चर्चा स्थानिकांच्या मधून ऐकायला मिळत होती. साधारण करोडो रुपयांची उलाढाल या यात्रेत झाली असल्याचा अंदाज आहे. यात्रा कमिटीच्या योग्य नियोजनामुळे आणि सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्या सहकार्याने यात्रा व्यवस्थित पार पडली.